नमस्कार. मोठ्या बाईंचा पूर्वनियोजित प्लॅन ठरलेला असतो. त्यानुसार त्यांनी आता थेट श्रीकलालाच दारू पाजून सगळं काही सत्य बोलायला भाग पाडायचं असं ठरवलेलं असतं. त्यासाठी त्यांनी आधीपासूनच एका कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये दारू टाकलेली असते आणि श्रीकलाला कोल्ड्रिंक म्हणून त्यांनी ती बॉटल दिलेली असते. कोल्ड्रिंक समजून गटागटा पिऊन घेतलेलं ते दारू म्हणून जेव्हा शरीरात भिनतं श्रीकलाच्या, त्यावेळी श्रीकला आता कंट्रोल सोडून बोलायला लागते. अशातच आता श्रीकलाला मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं काय काय आहे काय नक्की तुझ्या मनात? तुझ्या मनात एक आणि ओठांवर एक असतं. आज तुझ्या मनात जे आहे ना तेच ओठांवर आलं पाहिजे. त्यावर श्रीकला चांगलीच लडबडत असते आणि तिला नीट बोलताही येत नसतं, कारण शेवटी मोठ्या बाईंनी अतिशय स्ट्रॉंग दारू श्रीकलाला पाजलेली असते. अशातच आपण पाहतोय अचानकपणे तिथे गोपाळची एंट्री होते आणि गोपाळने हे सगळं पाहिल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय चाललंय काय हे सगळं? माझ्या बायकोला चक्क दारू पाजण्यात आली आहे. त्यावर मात्र आता गोपाळ स्वतःच्याच बायकोला सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही केल्या गोपाळला आता श्रीकलाला आवरणं खूपच कठीण होऊन बसलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला, ए श्रीकला, कोणी पाजली तुला दारू? पण काही केल्या श्रीकलाच्या तोंडून मोठ्या बाईंचं नावच येत नसतं, कारण श्रीकला चांगलीच त्या दारूच्या नशेत असते. अशातच आता मोठ्या बाई, इंदू, करिश्मा, शकुंतला आणि थेट व्यंकू महाराज तिथे असूनही गोपाळला नेमकं कळत नसतं की हा प्रकार कोणी केला आहे. शेवटी चिडून गोपाळ म्हणत असतो, काय मग व्यंकट दिग्रसकर, काय आता काय बोलणार तुम्ही यावर? खूपच शिस्तबद्ध आहात तुम्ही, आत्तापर्यंत त्याचा खूपच डंका पिटलात ना? तुमच्याच डोळ्यासमोर हे सगळं काही घडतं आणि तुम्ही त्याचा थांगपत्ताही मला लागू देत नाही. तुम्हाला काय वाटलं मला नाही कळणार? मला कळणारच आहे कुणी दारू पाजली माझ्या श्रीकलाला आणि त्या व्यक्तीला तर मी सोडणारच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ नेमकं काय म्हणायचंय तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, माझ्या श्रीकलाला दारू कुणी पाजली? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुझ्या श्रीकलाला दारू कुणी पाजली हे जाणून घेण्यापेक्षा हे जाणून घे ना की नक्की श्रीकलाच्या मनात काय आहे. तिने काहीतरी केलंय म्हणूनच तिला दारू पाजण्यात आली आहे, कारण तिच्या मनातील ते खरं जाणून घ्यायचं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, याचा अर्थ श्रीकलाला दारू तुम्ही पाजलेत तर? त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, समजायचं तर असंच समज, मीच पाजली, काय करणार आहेस तू? अशातच गोपाळ म्हणत असतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या श्रीकलाला दारू पाजायची? आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, गोपाळ गोपाळ, तू त्यांना काही बोलू नको, मोठ्या बाईंना काही बोललेलं मला नाही चालणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट गोपाळ एकदम आश्चर्यचकित झालेला असतो. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला तू दारू प्यायली आहेस म्हणून तुला तुझ्या जिभेवर आता भान नाहीये. कृपया करून तू काही बोलू नकोस, नाहीतर तू मोठ्या संकटात सापडशील. त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही गोपाळ, मी नाही सापडत संकटात. मी काय केलं असं संकटात सापडायला? खरं तर संकटात सापडणार आहे इंदू. इंदूनेच सगळं काही घडवून आणलंय. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू काय घडवलंय तिने? त्यावर लगेचच आपण पाहतोय श्रीकला म्हणत असते, त्या खऱ्या मोहितरावच्या खुनाचा आरोपी कोण आहे हे इंदूला माहीत आहे, पण इंदूने तरी पण मला अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. अशातच गोपाळ म्हणत असतो, श्रीकला प्लीज काही बोलू नको. आणि लगेचच गोपाळ श्रीकलाच्या तोंडावर हात ठेवून तिला बेडरूममध्ये घेऊन जातो. त्याचवेळी गोपाळला आता मोठ्या बाई म्हणत असतात, थांब ना गोपाळ, जाणून घेऊ द्या आम्हाला नक्की श्रीकलाच्या मनात काय आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई मी तुमच्या विरोधात ना पोलिसात तक्रार करेन, तुम्ही माझ्या बायकोला दारू पाजून तिच्याकडनं नको ते सत्य वधून घेत आहात. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मी सुद्धा तेच तेच म्हणते की आपण पोलिसात जाऊया आणि थेट पोलिसांकडनंच या श्रीकलाला सत्य काय ते वधवायला भाग पाडूया. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई असं नका वागू तुम्ही, माझा राग आत्तापर्यंत पाहिला नाही आहेत का तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू माझा राग पाहिलास ना, मग शांत राहा, जास्त भनभन करू नको, एकदाच सांगते मी, आत्ताच्या आत्ता श्रीकलाला घे आणि पोलीस स्टेशनला चल. त्यावर काही केल्या आता गोपाळ मोठ्या बाईंचं ऐकत नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी वहिनी तुम्ही जे काही केलंय ना ते योग्य नाही केलंय. तुम्ही नियमाच्या विरोधात जाऊन वागत असाल तर मीही तुमची साथ नाही देणार. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी असं का बोलताय तुम्ही? तुमच्या अशा बोलण्याने काय सिद्ध होतंय माहितीये का? म्हणजे मी खूप मोठा गुन्हा केलाय. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी असं म्हणायचं नाहीये मला, पण तुम्ही नक्कीच गुन्हा करण्याच्या पावलावर पाऊल टाकताय. तुम्हाला या श्रीकलाला दारू पाजण्याची काय गरज होती? त्यावर गोपाळला आता सगळं काही समजलेलं असतं आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई शेवटी माझ्या व्यंकट महाराजांनी सगळं काही सांगितलंय, तुम्हीच माझ्या बायकोला दारू पाजली आहे. आता तर मी काही केल्यास शांत बसणार नाही, बघा तुमची कशी वाट लावते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, नाही घाबरत मी तुला आणि तुझ्या बायकोला तर अजिबात नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही दोघं या घरात जो ठाण मांडून बसलात ना तो फार काळ तुम्हाला मांडू देणार नाहीये मी. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मला या घरातून बाहेर काढण्याचा विचार करताय ना, पण त्याआधी मी तुम्हाला सांगतो, वेळ पडली ना तर मी या घरातून तुम्हाला धक्के मारून बाहेर काढेन. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, डोकं फिरलंय का तुझं? या वाड्यातून धक्के मारून तू मला बाहेर काढणार? विसरतोयस का माझी सून या वाड्याची मालकीण आहे आणि त्या नात्याने मी या घरात राहू शकते. वेळ पडली तर तुला धक्के मारून मला बाहेर काढता येईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, इंदू इंदू तू माझ्या विरोधात जाणार आहेस का? त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ मी तुझ्या विरोधात जाणार नाहीये, पण तुझी बायको ज्या पद्धतीने वागते ना त्या पद्धतीने मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी तिच्या विरोधात गेलं पाहिजे आणि तिला योग्य ते शिक्षा झाली पाहिजे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू आलंय माझ्या लक्षात, तूही आता माझी राहिली नाहीयेस, तूही आता माझ्या बायकोच्या विरोधात जाऊन फक्त आणि फक्त या मोठ्या बाईंचं ऐकायचं ठरवलंयस. पण लक्षात ठेव, अशा पद्धतीने तू आपली मैत्री कायमस्वरूपी विसरतेस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, अच्छा म्हणजे अजूनही तुला आपल्या मैत्रीचा विसर पडत चाललाय तर. त्यावर लगेचच आपण पाहतोय आतून श्रीकला परत बाहेर धावत आलेली असते. ते म्हणत असते, गोपाळ गोपाळ मला आतमध्ये ठेवून तू बाहेर येऊन बडबड करतोयस. त्यावर लगेचच आता श्रीकलाला गोपाळ म्हणत असतो, श्रीकला गप्प बस. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, नाही गप्प बसणार मी, आज सगळ्यांना कळूच दे की नक्की काय चाललंय. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, सांग सांग काय आहे तुझ्या मनात. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, तुम्हा सगळ्यांना हेच जाणून घ्यायचं आहे ना की त्या मोहितरावचा खून कसा झाला. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला गप्प बस. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ का घाबरतोयस तू? जर खरंच श्रीकलाला माहिती आहे तर तिने सांगू दे ना, अधोक्षजची सुटका होईल, एवढं पण तुला कळत नाही का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला तू नको तो पंचायतपणा करणार आहेस, अशाने तू स्वतःला तुरुंगाच्या आत टाकशील. त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही मी तुरुंगाच्या आत जाणार नाही, कारण मी तसं काही केलेलंच नाहीये. या सगळ्याच्या मागे जो कोणी आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून माझी ती साथीदार रत्ना आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, काय म्हणजे या प्रकरणात तुझा हात नाहीये? त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही अजिबात नाही, त्या रत्नानेच त्या मोहितरावला संपवलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंदू म्हणत असते, श्रीकला बघ विचार करून उत्तर दे. त्यावर श्रीकला म्हणत असते, यात विचार काय करायचं, माझ्यासमोरच रत्ना त्या मोहितरावला मारत होती, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, जर हे खरं असेल ना तर श्रीकला मला कसलंच टेन्शन नाहीये, आणि मला जर आता कोणी विचारलं तर मी ठामपणे सांगू शकतो, माझी बायको निर्दोष आहे. त्यावर लगेचच आता गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, इतकं हलक्यात घेऊ नको, तुझी बायको एखाद्या वेळेस खोटंसुद्धा बोलत असेल. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, माझ्या बायकोला दारू पाजल्यावर तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं होतं ना? मग तुम्हीच तर म्हणता ना दारू प्यायलेला व्यक्ती कधीच खोटं बोलत नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, नक्की तिला दारू चढली आहे का? त्यावर लगेचच आपण पाहतोय गोपाळने श्रीकलाचा हात सोडलेला असतो आणि मग श्रीकला लडबडायला लागते. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, पाहिलं ना, न दारू पिता ही कधी लडखडली होती का? पण दारू प्यायल्यानंतरच लडखडते ना, याचा अर्थ ही खरं बोलते. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, कुठे आहे कुठे आहे ती आता रत्ना? त्यावर श्रीकला म्हणत असते, असं काय करतोस गोपाळ, लग्न व्हायच्या आधी मी जिथे राहायचे तिथेच ही रत्ना अजूनही असेल, तिथेच काहीतरी नवीन कांड करत असेल. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू, आलंय का तुझ्या लक्षात, अधोक्षजला जर आपल्याला लवकरात लवकर सोडवायचं असेल तर आत्ताच्या आत्ता पोलिसांना घेऊन हिच्या आधीच्या घरावर धाड टाकायला हवी. तिथे ती रत्ना सापडली तर आपल्याला खरंच एक वेगळाच स्ट्रॉंग पुरावा सापडेल आणि मग आपण थेट अधोक्षजला सोडवू आणि मग त्या रत्नाला चांगलाच पचका करू. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, Gopal thank you so much, आज तू पहिल्यांदा का होईना पण आमच्या बाजूने बोलतोयस हे पाहून खूप बरं वाटलं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, खरं तर मी तुमच्या विरोधात कधीच नव्हतो, पण या श्रीकलामुळे मी पण खूप गोंधळलो होतो. आणि अशातच आता श्रीकलाला शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग हे श्रीकला, जर हे सगळं खरं आहे तर मला सांग, ती रत्ना तुझीच साथीदार ना, मग तुझीही साथ तिला असणारच ना? त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही, असल्या गोष्टींसाठी माझी साथ तिला नाही आहे, पण शेवटी ती माझ्यापेक्षा काही वर्षांनी मोठी आहे ना, मग तिला जरा जास्तच कळतं, मग ती स्वतःचं डोकं मला न विचारता चालवते आणि मग अशी फसते. आता मात्र ती तुरुंगात जाणार, खडी फोडणार आणि मग तिची जागा मी चालवणार. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, काही काय बोलतेस तू, तिची जागा चालवायची तुला गरज काय आहे, तुला काय कमी आहे? त्यावर गोपाळला श्रीकला म्हणत असते, असं काय करतोस गोपाळ, अरे तू डॉक्टरकी करतोस पण गरिबाची सेवा करण्याच्या नादात पैसा कमवणं तू विसरतोस, मग घर चालवण्यासाठी पैसा हा लागतोच ना, मग पैसा मला कमवावा लागणार आहे, तू फक्त लोकांचे आशीर्वाद कमव. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला तुला असल्या प्रकारची कोणतीच कामं करायची गरज नाही आहे, मीही आता लोकांकडनं योग्य तो मोबदला घेणारच आहे, त्यामुळे तू निश्चिंत राहा. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, तू डॉक्टर झाला आहेस पण लोकांची सेवा करण्यासाठी, त्यामुळे तू कोणाकडनं किती पैसे घ्यायचे हे स्वतः ठरवू नकोस. समोरच्याकडे पैसे नसले तर तू त्याच्यावर प्रेशर टाकू नकोस, त्याच्याकडे जितके असतील तितके घे आणि समोरच्याला आनंदित ठेव. त्यावर गोपाळ म्हणत असतो, व्यंकू महाराज नका काळजी करू तुम्ही, तुमची ही शिकवण मी नाही विसरणार. आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी गोपाळला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या बायकोला घेऊन बेडरूममध्ये जा, तिची अवस्था अशी आहे ना की तिला नीट उभं देखील राहता येत नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय गोपाळ म्हणत असतो, बाबा I am so sorry, तुमच्याशी खूप उद्धटपणाने वागलो मी, पण खरंच मला कळून चुकलं आहे. आता मी माझ्या बायकोबरोबर या घरात सुखाचा संसार करणार आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, नको ते स्वप्न का पाहतोयस तू? या श्रीकलाबरोबर खरंच तुला सुखाचा संसार करता येईल का? ही दिसते तशी नाहीये. त्यावर लगेचच आता गोपाळला सगळं काही माहीत आहे, तरी पण गोपाळ श्रीकलाच्या बाजूने आहे. याचा अर्थ गोपाळ श्रीकलाला बदलू इच्छितो. पण लगेचच इंदू म्हणत असते, मोठ्या बाई थांबा तुम्ही, प्रत्येक वेळी मध्ये बोलण्याची चूक करू नका. हा गोपाळ ना तुम्हाला गंडवतोय. खरंच या गोपाळवर इतका विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय बेडरूममध्ये गेलेल्या गोपाळ आणि श्रीकलानंतर आता थेट तिथे आलेली करिश्मा म्हणत असते, इंदू मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, करिश्मा ताई तुम्हाला जर त्या कालच्या विषयाबद्दल बोलायचं असेल ना तर तो विषय मला नाही बोलायचा. त्यावर करिश्मा म्हणत असते, इंदू असं काय करतेस, अगं महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, ऐन वेळेला माती खाऊ नकोस, ये इकडे. त्यावर लगेचच आता इंदू कोपऱ्यात गेल्यावर त्या करिश्माने इंदूला जे काही सांगितलेलं असतं ते ऐकल्यावर मात्र इंदू चांगलीच हादरते. इंदू म्हणत असते, करिश्मा खरंच तू हे सगळं सत्य सांगतेस ना? त्यावर करिश्मा म्हणत असते, काय गं इंदू, करिश्मा काय बोलतेस, ताई आहे ना मी तुझी. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, करिश्मा ताई चुकून बोलले, माफ करा मला. त्यावर करिश्मा म्हणत असते, केलं माफ, पण एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे स्वतःचं डोकं चालवण्याआधी ना एवढं लक्षात ठेव की मी तुझ्यापेक्षा मोठी आहे आणि निश्चितच चार पावसाळे जास्त पाहिलेत, त्यामुळे तू जास्त डोकं चालवू नको. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या मालिकेमध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.